मित्रांनो, शालेय रेकॉर्ड संबंधी आज परत एक नवीन व्हिडिओ मी आपल्या समोर आणलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय आपत्ती व्यवस्थापन शाळेमध्ये कशा पद्धतीने राबवायचं, त्याचा एक आराखडा तयार करायचा असतो, तो आराखडा कशा पद्धतीने तयार करायचा आणि त्या संबंधी जे रेकॉर्ड असतं किंवा जे कामं असतात ते सर्व कामं कशा पद्धतीने राबवायची याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ओके, तत्पूर्वी Be a smart teacher या आपल्या युट्यूब चॅनलला आपले मनापासून स्वागत. आपत्ती व्यवस्थापन आराखडा म्हणजे थोडक्यात आपल्याला एक फाईल तयार करायची. या फाईलमधलं सर्वात पहिलं जे पेज असणार आहे ते म्हणजे अनुक्रमणिका. या फाईल अंतर्गत जेवढ्या बाबी असतील त्या कोणत्या पेजेसवर आपण लिहिलेल्या आहेत त्या पेज क्रमांक आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापना संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आतापर्यंत शाळांना कोणकोणते आदेश आहेत किंवा न्यायालयीन आदेशानुसार शाळेमध्ये आपल्याला कोणकोणत्या बाबी राबवायच्या असतात, कारण की शालेय व्यवस्थापन समिती आणि सुरक्षा समिती यांच्या ऑक्टोबरच्या बैठकमध्ये आपल्याला हा ठराव मंजूर करून घ्यायचा आहे. तो कशा पद्धतीने लिहायचा त्याची इतिवृत्त संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्याला येणार आहे. आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, मागील सप्टेंबर महिन्याचे सर्व समितीचे इतिवृत्त विषय कशा पद्धतीने लिहायचे त्याचे व्हिडिओ आले होते. यापुढील सुद्धा व्हिडिओ तसे येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपला सर्व व्हिडिओ मिळतील. ओके, त्यानंतर पुढील मुद्दा आपला या फाईलमधला शालेय आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत समितीची रचना करणे, म्हणजे शाळेमध्ये शालेय आपत्कालीन व्यवस्थापन समिती तयार करणे, त्याची रचना आणि ती कशा पद्धतीने तयार करायची तर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे बघा. इथं मुख्याध्यापक हे आपले अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर मग विद्यार्थी पालक संघटनेचे अध्यक्ष हे सदस्य म्हणून इथं कार्य करणार आहेत. एक दोन पालक, एक त्यापैकी स्त्री असणारे, पुरुष असणारे, म्हणजे जे आपण दोन किंवा चार पालक सदस्य म्हणून घेणार आहेत त्यापैकी निम्मे स्त्री असतील आणि निम्मे पुरुष असतील. ओके, शाळेमधून एकूण चार विद्यार्थी आपण सदस्य म्हणून घेऊ शकता, दोन मुलं किंवा दोन मुली. आता शहरी भागामध्ये ज्या संस्था आहेत ते फायर ब्रिगेडचा जो नंबर असेल, त्यांचे नाव असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांना सुद्धा या समितीमध्ये सामील करू शकतात. त्यानंतर मग पोलीस ठाण्याचा प्रतिनिधी असतील त्यांना सदस्य म्हणून घेऊ शकतात. त्यानंतर आरोग्य विभाग आपले सिव्हिल किंवा सरकारी दवाखाना असेल, या पद्धतीने आपल्या स्क्रीनवर जेवढे नावं दिसत आहेत त्यापैकी आपल्याला उपलब्ध असलेले सर्व सदस्य आपण इथं घेऊ शकतात. ओके, हे शहरी भागासाठी असेल. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळा असतात, त्यांनी पोलीस पाटील आपल्या समितीमध्ये ते ऍड करू शकतात. त्यानंतर मग आरोग्य विभागातील आरोग्य सेवक किंवा नर्स किंवा इतर जे डॉक्टर असतील त्यांना सुद्धा ते आपल्या कमिटीमध्ये या समितीमध्ये सदस्य म्हणून निवड करू शकतात. स्थानिक परिस्थितीवर जेवढे उपलब्ध होऊ शकतात तेवढे आपण सर्व सदस्य घेऊ शकतात. यात एक दोन विद्यार्थी, शिक्षक किंवा सदस्य कमी जास्त झाले तरी हरकत नाही. महत्वाचं काय की सुरक्षा आपत्कालीन समिती राबवणं, त्यातील सर्व निकष, त्यातील सर्व बाबी त्या प्रत्यक्षात शाळेमध्ये कार्यान्वित करणं. ओके. त्यानंतर आपला ए फोर कागदावर एक शाळेचा माहिती तक्ता तयार करून घ्यायचा आहे. त्या सर्व बाबी आपल्याला इथं या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. इथं शाळेची प्राथमिक माहितीपासून तर इमारत माहितीपासून तर सुरक्षा बाबी जेवढा माहिती असेल तेवढा सर्व माहितीचे मुद्दे दिलेले आहेत. ते मुद्दे यस, नो, आहे किंवा नाही आणि इथं जी सांख्यिकी माहिती असेल ती आपल्याला लिहायची. यात आधी शाळेचे नाव, संपूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, शिक्षक संख्या, कर्मचारी संख्या इथं स्त्री पुरुष या पद्धतीने लिहावं. त्यानंतर शाळेमध्ये अपंग विद्यार्थी असतील तर त्या सुविधा अंतर्गत हे जे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत दोन तीन, ते प्रश्नांची सर्व माहिती इथं लिहायची. त्यानंतर मग शाळेची इमारत बांधकाम केव्हा झाले, एकूण वापरण्यात येणाऱ्या वर्गखोल्या, प्रयोगशाळा, सभागृह, ग्रंथालय इत्यादी सर्व माहिती आपल्याला इथं नमूद करायची. त्यानंतर स्वयंपाकगृह आहे का, असेल तर त्याची परिस्थिती कशी आहे, गॅस शेगडी आहे का, त्याचा वापर होतो का, प्रसाधनगृहांची संख्या, वाळूच्या बादल्या रेल्वे स्टेशनवर आपण भरपूर वेळेस पाहिल्या असतील, तशी सोय आहे का, संरक्षणात्मक सोय म्हणून त्याचा वापर केला जातो. त्यानंतर मग अग्निशमन यंत्र बसवलेले आहे का. थोडक्यात सर्व मुद्दे आपल्याला वाचून आपल्या शाळेमध्ये जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार आपल्याला इथं माहिती भरायची. ओके. त्यानंतर पुढील मुद्दा आपला पूर्व काळात शाळेत घडलेल्या आपत्तीबाबत माहिती देणे. या मागील काही काळामध्ये आपल्या शाळेमध्ये किंवा शाळेच्या परिसरमध्ये, आपल्या गावामध्ये काही भूकंप झाले असतील, शाळेत आग लागली असेल, इमारत कोसळली असेल, अतिवृष्टीमुळे शाळेतले पत्रे उडाले असतील इत्यादी काही माहिती, इत्यादी काही प्रकरण आपल्या शाळेमध्ये काही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली असेल तर ते दिनांक, आपत्तीचा प्रकार, भूकंप झाला, आग लागली, वादळ आले असेल, या सर्व परिस्थितीमध्ये किती लोकांना जखम झाले असतील, काही मृत्यू झाला असेल किंवा वित्तहानी झाली असेल तर ती डिटेल माहिती इथं लिहा. अन्य कारण असेल तर ते इथं लिहा. आपण ऐनवेळेस काय समन्वय कार्य केले किंवा कोणते उपाययोजना केले ते लिहा आणि उणीवा. थोडक्यात म्हणजे अशी परिस्थितीमध्ये जी उणीव तयार झाली असेल ती आपण भविष्यामध्ये शाळेमध्ये त्याबाबत इतर सुविधा आपण शाळेमध्ये राबवू शकतो. ओके. त्यानंतर पुढील जो मुद्दा आहे तो आपला रंगीत तालीम. आता सर्वात महत्वाचा आहे मित्रांनो, शाळेमध्ये आपल्याला ड्रिल, मॉक ड्रिल घ्यायचंय, म्हणजे रंगीत तालीम. ज्या पद्धतीने आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला एक दिवसा अगोदर विद्यार्थ्यांचा सराव घेत असतो, असं आपण गृहीत धरतो की आज पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी त्या दिवशी एक दिवस अगोदर विद्यार्थ्यांचा सर्व सराव घेत असतो. त्याच पद्धतीने शाळेमध्ये ऐन वेळेस भूकंप झाला किंवा आग लागली तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी सर्वात अगोदर काय करावे आणि काय करू नये या दोन गोष्टीसाठी त्यांना सराव दिला जातो. ती जी कवायत असते, जी तालीम असते, त्याला मॉक ड्रिल म्हणतात. ती आपल्याला आठवड्यातनं, पंधरवड्यातनं किंवा महिन्यातनं आपण कधी घेतो तो कालावधी लिहायचा आहे. त्यात किती विद्यार्थी सहभाग होतात, ती कधी घेतली गेली तो दिनांक लिहायचा आहे, ती कशा पद्धतीने घ्यायची त्या संबंधी सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ तयार करणार आहे. शाळेमध्ये प्रत्यक्षरित्या शाळेत कशा पद्धतीने राबवायची हे सर्वात महत्वाचं आहे. उदाहरण म्हणून समजा आपल्या शाळेमध्ये आग किंवा भूकंप आला असेल तर सर्वात अगोदर विद्यार्थ्यांनी करावयाच्या ज्या कृती असतात त्यामध्ये वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी एका ओळीत वर्गाच्या बाहेर मोकळ्या जागेमध्ये पटांगणामध्ये जावे. जवळपास कुठं मदत मिळत असेल तर आपण मोठ्याने आवाज द्यावा. त्यानंतर फायर अलार्म असेल तर ती आपण क्लिक करावी. त्यानंतर मग अग्निशमन यंत्र असेल तर त्याचा वापर करावा. भूकंप आला असेल तर आपण स्क्रीनवर ज्या ज्या कृती दिसत आहेत त्या कृती कराव्यात. लिफ्टमध्ये जाऊ नये. त्यानंतर मग सर्वात अगोदर मोकळी जागा असेल छताच्या बाहेर जावे. इतर ज्या गोष्टी असतात या सर्व गोष्टी कशा पद्धतीने राबवायच्या याविषयी मी डिटेल व्हिडिओ तयार करणार आहे. आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. याआधी असे महत्त्वाचे व्हिडिओ जे सबस्क्रायबर आहेत त्यांना सर्वांना मिळालेले आहेत. ओके, त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे मित्रांनो तो आपत्कालीन बाहेर जाण्यासाठी मार्ग, शाळेचा नकाशा तयार करायचा. या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये किती मार्ग आहेत बाहेर जाण्यासाठी, भूकंप आला असेल किंवा आग लागली असेल किंवा इतर आपत्ती शाळेमध्ये आली असेल तर शाळेच्या बाहेर मोकळ्या मैदानावर जाण्यासाठी जे मार्ग असतील शाळेमध्ये त्या सर्व मार्गांची माहिती असलेला एक नकाशा आपल्याला इथं ठेवायचा आहे. त्यानंतर पुढील मुद्दा आपला आपत्कालीन संपर्क क्रमांक. आपल्या शाळेजवळ, आपल्या गावाजवळच्या सर्वात जवळचे जे आपत्कालीन सुविधा असतात, हेल्पलाईन असतात, ते सर्व नंबर आपल्याला इथं नमूद करायचे. ओके, सर्वात आधी म्हणजे आपत्कालीन जे समितीचे व्यवस्थापन सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांचे नंबर इथं ठेवा. त्यानंतर मग आपल्या शाळेपासून जवळ असलेलं अग्निशमन स्थानक जे असेल तिथला सम-, संपर्क क्रमांक, शाळेपासून जवळ असलेले पोलीस स्थानकाचा संपर्क क्रमांक, शाळेपासून जवळ असलेले रुग्णालय, रुग्णवाहिका एकशे आठ हा कॉमन नंबर आहे. इतर जे नंबर असेल ते सुद्धा नमूद करा. शाळेपासून जवळ असणाऱ्या रक्तपेढ्या, ऐन वेळेस गावामध्येही अशी परिस्थिती निर्माण झाली तर ॲम्ब्युलन्सचा नंबर, रक्तपेढीचा नंबर असणं आवश्यक आहे. आपत्कालीन व्यवस्थेमध्ये काम करणारे शासकीय ज्या संस्था असतात, व्हॉलंटियर असतात, त्यांचे सुद्धा क्रमांक आपण या ठिकाणी नमूद करायचे. त्यानंतर गाव पातळीवर सरपंचाचा क्रमांक असेल, पोलीस पाटील यांचा संपर्क क्रमांक घ्या, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल त्यांचा नंबर घ्या. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांचे नंबर घ्या आणि गावामधील जे माजी विद्यार्थी असेल त्यांची मदत घेण्यासाठी सुद्धा त्यांचा नंबर इथं नमूद करा. जेवढे नंबर आपण करू शकता तेवढे ऍड करू शकतात. सर्वात महत्वाचं आहे आपल्याला मॉकड्रिल विद्यार्थ्यांची कवायत आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळेस ती कशा पद्धतीने घ्यायची, या अंतर्गत करावयाचे कामं आणि याची समिती, याच्या बैठका, याची सर्व माहिती आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्याला मिळणार आहे. मागील जे जेवढे सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे, प्रत्येक महिन्याला प्रत्येक सभेचे इतिवृत्त आपल्या इथं येतं. पुढील इतिवृत्त सुद्धा येणार आहे पुढील महिन्याचे.
नोव्हेंबरचे, ऑक्टोब ऑक्टोबरचे, नोव्हेंबरचे. आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या व्हिडिओ आपल्यापर्यंत शंभर टक्के मिळेल. तोपर्यंत take care and good bye.